बँक असोसिएशनच्या अधिकाऱ्यांची, प्रमुखांची भेट घेतलेली आहे. काय प्रामुख्याने आपली मागणी होती आणि मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचं पत्र देखील विविध मागण्यांसंदर्भात आपण दिलेले असं समजतं.
तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की गुढीपाडव्याच्या दिवशी राजसाहेबांचं जे भाषण झालं त्या भाषणामध्ये त्यांनी मुंबई आणि महाराष्ट्रामधल्या ज्या बँक आहेत त्या बँकेमध्ये मराठीचा वापर करण्यात यावा आणि तो अनिवार्य असावा अशा प्रकारची भूमिका मांडली होती. आणि भूमिका मांडत असताना त्यांनी हे पण एक प्रकारे सांगण्याचा प्रयत्न होता त्यांचा, काही नियम आहे, रिझर्व्ह बँकेने त्यासाठी परिपत्रक काढलेलं आहे, ते परिपत्रक मी तुम्हाला देणार आहे. आणि त्याप्रमाणे सांगितल्यानंतर दोन चार ठिकाणी आमची लोकं गेली, त्यावेळेला तिकडे काही अधिकारी उद्दामपणे जे बोलले ते उद्दामपणे बोलल्यानंतर काय घडलं त्याची कल्पना तुम्हाला. आणि त्याच वेळेला आम्ही या ठिकाणी इंडियन बँकिंग असोसिएशन म्हणून जी एक संस्था आहे, ज्या संस्थेचे डायरेक्टर जवळजवळ सगळ्या भारतामध्ये काम करून आलेले असतात आणि जवळजवळ त्यांना बऱ्याचशा भाषेची माहिती पण असते. 1946ला सुरू झालेली ही असोसिएशन आहे. देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या अगोदर एक वर्ष, आणि त्या असोसिएशनचे अध्यक्ष अतुल कुमार गोयल आहे आणि त्यांची आम्ही आज वेळ घेतली होती आणि आम्ही सगळे नेते मंडळी त्या ठिकाणी त्यांना भेटायला गेलो होतो. राजसाहेबांना त्यांना पत्र हे आम्ही दिलेलं आहे आणि शिवाय त्यांना रिझर्व्ह बँकेचं जे परिपत्रक आहे, नेमकं बँकेच्या अधिकाऱ्यांनी काय करायला पाहिजे, बँकेने काय करायला पाहिजे, काय निर्बंध आहेत ते सुद्धा आम्ही दिलेले, ते तुम्हाला पत्रक आम्ही देणार आहोत. पण मला दुर्दैवाने एक गोष्ट सांगावीशी वाटते की आता त्या ठिकाणी आम्ही गेल्यानंतर त्या ठिकाणी लीगल डिपार्टमेंटचा एक फक्त मराठी अधिकारी आहे आणि त्या मराठी अधिकाऱ्याचं नाव आहे राजीव देवल, सिनियर ॲडवायझर आहेत लीगलचे. बाकी त्या ठिकाणी दुर्दैवाने मराठी अधिकारी कोणी नाही. त्याच्यात अतुल कुमार गोयल हे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, गोपाल मुरली भगत हे उपकार्यकारी अधिकारी आहेत, प्रलेश्वर शर्मा वरिष्ठ सल्लागार, शिवकुमार शर्मा वरिष्ठ सल्लागार, श्रीनिवासराव वरिष्ठ सल्लागार, त्याच्यानंतर चंद्रशेखर संजय श्रीवास्तव हे सगळे वरिष्ठ सल्लागार आहेत. आणि बाकी मुक्ती पानसरे प्रबंधक जे म्हणजे ते काही आहेत मराठी अधिकारी दोन तीन म्हणजे जनरल मॅनेजर, मेन ते डायरेक्टर बॉडी आहे ती सगळी. तर आम्ही त्यांच्याशी मराठी बोलत होतो. मी त्यांना म्हणालो 1946ला ही संस्था स्थापन झाली आणि दुर्दैवाने मराठी बोलणार एक पण माणूस आहे, तुम्ही मराठीत बोलायला पाहिजे.
तुम्ही मराठी शिकलं पाहिजे. तर त्यांनी आता आम्हाला सगळ्यात पहिलं महत्वाचं त्यांनी प्रॉमिस केले, शब्द दिलाय की आम्ही आता मराठी नक्की शिकू आणि आम्ही मराठीमध्ये प्रयत्न करू. आणि आम्ही त्यांना दुसरी विनंती केलेली आहे की तुमच्या दर महिन्याला ज्या ज्या नॅशनलाइज बँक आहेत, राष्ट्रीयकृत बँक आहेत, जिल्हा बँक आहेत, शहरातल्या बँक आहेत किंवा तालुक्यातल्या बँक आहेत, कोऑपरेटिव्ह बँक आहेत, त्या सगळ्या बँकेच्या चेअरमनची आणि एमडीची बैठक यांच्याकडे होती. त्या बैठकीमध्ये हा रिझर्व्ह बँकेची जी नियमावली आहे ती तुम्ही त्यांना दाखवा आणि त्यांना मराठी अनिवार्य आहे. एक तर मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे, त्यामुळे ती अनिवार्य आहे, हे तुम्ही त्यांना सांगून त्या प्रकारची तुम्ही ते ताबडतोब करून घ्यायला पाहिजेत. किंबहुना ज्या बँकिंग भरती होतात त्या भरतीमध्ये सुद्धा मराठी मुलांचा टक्का कसा वाढेल हे तुम्हाला पाहायला पाहिजे. मराठी मुलं जास्तीत जास्त आली पाहिजेत, मराठीची परीक्षा झाली पाहिजे. ज्याला तुम्ही वरिष्ठ पदावरती नेमणुका करता त्यावेळेला डॉमिसियल सर्टिफिकेट, श्री सावंत आमचा मुद्दा मांडला होता, तो कंपल्सरी झालाच पाहिजे. काय अशा बऱ्याचशा सूचना त्यांना केलेल्या आहेत आणि त्या सूचना त्यांनी जवळजवळ सूचनांची त्यांनी बोलले की आम्ही एकदम सकारात्मक दृष्टिकोनातून आम्ही घेतो आणि तशा प्रकारे पुढे आम्ही त्याची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करू. बाकी नितीन काय बोलायचं?
सर, काही अल्टिमेटम किंवा काही कालावधी असा दिलेला आहे का?
मला असं वाटतं की महिनाभराचा कालावधी त्यांच्यासाठी खूप झाला. त्यांनी महिनाभरामध्ये आता मिटिंग बिटिंग घेऊन सगळं करायला पाहिजे. त्याच्यानंतर त्यांचं कशा प्रकारे रिॲक्शन येते ते आपण पाहू आणि मग पुढचे काय करायचं ते करू. पण मला एकंदर त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून, मिटिंग संपल्यानंतर बोलण्यावरून, आमच्यासोबत बोलताना ते हिंदीतच बोलत होते. दुर्दैवाने एक मराठी माणूस होता, मराठीत बोलत होता, बाकी हिंदी एक दोघे जण ते बोलत होते. तर ते बोलले की आम्ही आता नक्की प्रयत्न करू. 1946 पासून सुरू झाले आणि मराठी येत नाही आणि मराठी माणूस नाही, तर ते आता त्याच्यावरती प्रयत्न करणार आहेत. मला असं वाटतं चला काहीतरी चांगलं होईल आणि मराठी मुलं जास्तीत जास्त इकडे येतील आणि क्षेत्रीय प्रबंधक जे आहेत, प्रत्येक विभागातले जनरल मॅनेजर, ते सुद्धा मराठीमध्ये नक्की बोलतील अशी अपेक्षा बाळगतो. नाही तर आमची लोक परत जातीलच, ते सांगायची गरज नाही. कारण आता त्यांच्या प्रमुख वाहिनी जी इथून आहे, चॅनेल इथून आहे मेन त्यांचं, त्या मेन बँकिंग असोसिएशनच्या डिपार्टमेंटला आम्ही आता सांगितलेलं आहे, ते नक्की काळजी घेतील अशी अपेक्षा आहे. नाही तर पुढे पाहू काय करता येईल.
काही संघटनांनी पत्र लिहिलं होतं की आम्हाला संरक्षण द्या आणि अशा प्रकारची मुजोरी आम्ही चालवून घेणार नाही, तर अन्यथा आम्ही.
नाही बघा, तुळजापूरकर साहेबांनी जे सांगितलं त्या तुळजापूरकर साहेब कम्युनिस्टचे आहेत, त्यांच्या मिटिंगला मीही गेलो होतो. मी तुळजापूरकरांवरती त्या विषयावरती बोललो नाही, परंतु ते बँक चालवतात ऑल इंडिया लेवलवरती, त्यामुळे त्यांना त्यांच्या बँकेच्या कर्मचाऱ्यांची भूमिका घ्यावी लागते म्हणून त्यांनी भूमिका घेतलेली आहे. पण तुळजापूरकर आहेत, औरंगाबादची, संभाजीनगरची, त्यांच्या मनातही आहे, मी बोललो त्यांच्याशी, पण त्यांनी ती भूमिका घेतली तर त्यांना ती भूमिका बरोबर पटलेली आहे, कळलेली आहे. मला असं वाटतं ते पण आतताईपणा करणार नाहीत याची मला पूर्ण खात्री आहे. कारण ही भूमिका आम्ही आमच्या नाही, महाराष्ट्राच्या मुलाबाळांसाठी करतो आहोत.
ही भूमिका होत असताना कुठेतरी नेत्यांना तुमच्या धमक्या येत आहेत. ज्या पद्धतीने पक्षाविरोधात देखील काही जण याचिका करतायत आणि काही उत्तर भारतीयाकडून नेत्यांना धमक्या येत आहेत, सन्निकेशांना पण धमकी.
नाही नाही, मला असं वाटतं धमकी महाराष्ट्रात राहून कोण देणार नाही. कोर्ट तर सगळ्यांसाठी फ्री आहे, कोणी कोर्टात जाऊ शकतो, त्याच्यामुळे ते कोर्टात गेले त्याच्याविषयी आमचं काय म्हणणं नाही. या महाराष्ट्रात राहणारा, या महाराष्ट्राच्या संस्कृतीवरती प्रेम करणारा जो आहे तो आमचा आहे. आमचं म्हणणं एवढं, जर तुम्ही मराठी बोलला तर तुमचा सन्मान आमचे पोलीस पण राखतील. तुम्ही ज्या राज्यात जाता त्या राज्याचा सन्मान तर राखलाच पाहिजे. ती मागणी करणे काय चुकीचं नाही. त्यामुळे कोर्टात जाणं वगैरे हे चुकीचंच आहे. पण ठीक आहे, त्याला कोर्ट पण बघेल ना.
सर्व
शेवटी कोर्टामध्ये बसणारे अधिकार जे जजेस आहेत त्यांनाही माहिती आहे की भाषावर प्रांतरचना होऊन हा राज्य आम्हाला मिळालेलं आहे आणि त्रिभाषा सूत्री ही ऑलरेडी देशाने स्वीकारलेली आहे.
पक्षाची मान्यताच रद्द करण्यात यावी अशी प्रामुख्याने मागणी आहे.
अहो, आता त्यांनी बोलल्यानंतर निवडणूक आयोग त्यांचं ऐकेल, कोर्ट त्यांचं ऐकेल, लोक ठरवतात काय करायचं ते.
जी माहिती मिळते तो एकीकडे तुमचा मनसेचाच कार्यकर्ता होता,
नाही, मला कल्पना नाही, मी
कधी काळी एकेकाने प्रचार केला होता असे काही पुरावे समोर आले.
प्रचार केला, फोटो आले का
केला असेल, शुक्लाने प्रचार केला असेल त्याची मला कल्पना आहे, परंतु तो एवढा का भूमिकेत गेला तेही बघावं लागेल.
सर? एक आता ज्या राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या आहेत त्या रोहिणी खडसे, त्यांनी एक ट्विट केलेलं आहे की राजबंधू, कुठली तरी महाशक्तीच तुमच्या पाठी लागलेली आहे की तुमच्या पक्षाची मान्यता रद्द करावी किंवा प्रादेशिक पक्षाला संपवलं.
मला वाटतं खडसेताईंना विचारा तुम्ही, ते त्या चांगल्या माहिती.
सर, रिझर्व्ह बँकचे रूल्स जे आहेत ते आतापर्यंत का पाळले जात नाही या संदर्भात काही त्यांनी सांगितलंय का?
नाही, मी म्हणून त्यांना बोललो की 1946 पासून तुमचं हे नियमावली त्याची काय पाळली जात नाहीये. तेव्हा त्यांनी ती दिलगिरी व्यक्त केली आणि बोलली की आता आम्ही त्याच्यावरती काळजी नक्की घेऊ असं त्यांनी सांगितलं.
सर, एक असा प्रश्न आहे की संजय राऊत यांना जेव्हा मनसेच्या बंदी संदर्भात प्रश्न विचारला तेव्हा त्यांनी असं म्हटलं की धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या भाजपवर आधी बंदी आणा, मनसेचं नंतर पाहू.
मला असं वाटतं प्रत्येक पक्षाची भूमिका असते, ती त्यांनी भूमिका मांडलेली आहे. आमच्या कोणाची कणव घेण्याची गरज नाही.
पण तुम्हाला असं वाटतं की म्हणजे या भूमिकेमुळे ठाकरे गट टाळी देऊ शकतो आगामी काळामध्ये, कारण की धार्मिक तेढीचा मुद्दा उपस्थित केलाय.
तो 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 विषय raj Thackeray आमचा नाही.
पण तुम्ही हे केल्यानंतर त्यांनी पाठशाळा मराठी शिकवण्यासाठी पाठशाळेचं देखील आयोजन केलंय.
बाळासाहेब, या संदर्भात मनसेनं पश्चिम उपनगरात काही बोर्ड लावले आहेत आणि त्यांनी आवाहन केलंय उत्तर भारतीय नागरिकांना की तुम्ही घाबरू नका, तुम्हाला मराठी येत नसेल तर आम्ही शिकवतो, अशा अशा जे बॅनर लागले shivsena ठाकरे गट.
आम्ही शिकवतो.
चांगलं आहे. मला वाटतं त्यांनी सेनाभवन खोलून द्यावं आणि तिथे शिकवणी घ्यावी, काय अडचण आहे?
त्यापेक्षा त्यांनी मराठी लोकांना नोकऱ्या मिळवण्यासाठी प्रयत्न करावे.
हा हा, काय अडचण नाही. चला, thank you.
Thank you.
धन्यवाद.